नमस्कार मित्रांनो, माझं नाव विजय. आजच्या आपल्या सेशनमध्ये आपण स्टार्ट करणार आहोत posting period, posting period variant. Posting period, posting period म्हणजे काय? पिरियड म्हणजे काय? पिरियड म्हणजे मंथ, मंथ म्हणजे पिरियड म्हणजे काय? मंथ, आपले मंथ्स, ठीक आहे. जॅन, फेब, मार्च, हे झाले आपले मंथ, राईट आहे. पोस्ट, पोस्ट म्हणजे ट्रान्झॅक्शन, ट्रान्झॅक्शन, ठीक आहे. पोस्ट म्हणजे ट्रान्झॅक्शन. S A P मध्ये बोललं जातं की ट्रान्झॅक्शन करणं म्हणजे post the accounting entry, post the document entry, post the accounting entry, post the document entry, posting करणे, ठीक आहे. त्याला बोलतात पोस्टिंग पिरियड. पिरियड म्हणजे मंथ, पोस्ट म्हणजे ट्रान्झॅक्शन करणं, अकाउंटिंग एंट्री ट्रान्झॅक्शन करणं म्हणजे पोस्टिंग पिरियड. पोस्टिंग पिरियड कोणत्या पिरियडमध्ये तुम्ही ट्रान्झॅक्शन करणार आहात, कोणत्या पिरियडमध्ये पोस्टिंग करणार आहात, ठीक आहे. सो आपण ते बघूया. इथे आहे मी लिहिलेलं what are the posting period in S A P FICO, ठीक आहे. In S A P FICO posting periods are time intervals during which you can post financial transaction. Financial transaction म्हणजे like invoices, customer invoice, vendor invoice, journal entry, customer payment, vendor payment, ठीक आहे. You cannot post, इथे बघा, you cannot post outside of an open posting period. This helps control and manage when the financial date can be changed. आता पोस्टिंग पिरियड, पोस्टिंग पिरियडमध्ये ओपन पोस्टिंग पिरियड आणि क्लोज पोस्टिंग पिरियड आहे. ओपन म्हणजे हा झाला ओपन, ठीक आहे. इथे मी लिहितो ओपन आणि इथे मी लिहितो क्लोज, ठीक आहे. हे झालं क्लोज. फॉर एक्झाम्पल आता माझा करंट मंथ आहे तो आहे ऑक्टोबर, ऑक्टोबर, ठीक आहे. काय आहे? ऑक्टोबर. आणि इथे क्लोज सप्टेंबर, ठीक आहे.
हा माझा पिरियड ओपन आहे आणि हा माझा पिरियड क्लोज आहे. रिअल टाइम आहे, मंथ वाईज त्या त्या मंथला क्लोज केलं जातं, त्या त्या मंथला ओपन केलं जातं. म्हणजे मी आतापर्यंत जे काही ट्रान्झॅक्शन करेल त्याच्यासाठी फक्त हा ओपन पिरियड म्हणजे ऑक्टोबरमध्येच मी ट्रान्झॅक्शन करू शकतो. माझा जो प्रिव्हियस मंथ आहे सप्टेंबर, त्याच्यामध्ये नाही करू शकत ट्रान्झॅक्शन, कारण सिस्टममध्ये फक्त ओपन केलेला आहे ऑक्टोबर, क्लोज आणि क्लोज आहे सप्टेंबर. ना ऑक्टोबर नोव्हेंबर, ना मी नोव्हेंबरला करू शकत ना मी सप्टेंबरला करू शकतो, कारण माझं फक्त पिरियड ऑक्टोबर ओपन ठेवलेला आहे आपण. ठीक आहे, म्हणजे बॅकडेटेड एंट्रीज आपण नाही करू शकत इथे. ठीक आहे, जर फॉर एक्झाम्पल मला एखादी एंट्री सप्टेंबरच्या डेटमध्ये करायची असेल तर मला काय करायला लागणार की सप्टेंबर महिना सिस्टममध्ये जाऊन ओपन करावा लागेल. समजा सप्टेंबरच्या ट्वेंटी सेवन डेट सत्तावीस तारखेची मला एंट्री एक पास करायची सप्टेंबरमध्ये, पण हा पिरियड तर माझ्या सिस्टममध्ये क्लोज आहे, बरोबर आहे. तुम्ही जर जरी तुम्ही डेट टाकून करायला गेलात तर सिस्टम तुम्हाला एरर देईल, तो तुम्हाला ॲक्सेस देणार नाही, तो सांगेल की अलाउ नाही आहे करून बॅकडेटेड एंट्री. मग त्याच्यासाठी तुम्हाला कन्सल्टंट असतात, त्याच्यासाठी जे आपण कॉन्फिगरेशन बघणार आहेत, कुठे ओपन करायचं कुठे क्लोज करायचं. ठीक आहे, सो ते लोक आपल्याला हा पिरियड ओपन करून देणार, मग आपण ट्वेंटी सेवन तारखेची एंट्री आपण याच्यामध्ये करू शकतो. ठीक आहे, क्लिअर झालं. म्हणजे इथे बघा आता posting period are control end user document entry posting. काय लिहिलंय? Posting period are control end user document entry posting. मी आता मगाशी तुम्हाला काय सांगितलं इथे, इथे एंड युजर एंड युजर जर जो काय ट्रान्झॅक्शन करेल इथे, for example rent account debit to cash करेल, पण मला ट्रान्झॅक्शन करायला कोणत्या महिन्याची परमिशन आहे, ॲक्सेस कोणता आहे, ओनली ऑक्टोबरचा. मी मला जर समजा बॅकडेटेड सप्ट सप्टेंबरची करायची असेल तर मला तिथे ॲक्सेस नाही आहे, कारण माझा तो पिरियड सिस्टममध्ये क्लोज आहे. समजलं? म्हणून इथे लिहिलंय posting period are control end user document entry. ठीक आहे, एंड युजर जो काही ट्रान्झॅक्शन करतो, एंड युजर जो काय वेंडर इनवॉइस करेल, कस्टमर इनवॉइस करेल, त्याला परमिशन नसणार, जो पिरियड ओपन असेल त्याच्यामध्येच तो करू शकतो. ठीक आहे, आता म्हणजे इथे मी एक्सप्लेन केलं आहे, here we can control which period we want to post document entry and which period we don't want to post document entry. समजलं? म्हणजे इथे मी डॉक्युमेंट एंट्री पोस्ट करू शकतो, बट इथे मी डॉक्युमेंट एंट्री पोस्ट करू शकत नाही. ठीक आहे, क्लिअर आहे. आता आपण या सगळ्या गोष्टी रिअल टाइम सिस्टममध्ये बघूया कशा करायच्या. तर फर्स्ट स्टेप आपली काय आहे, define variant for open posting period. Define variant for open posting period, त्याच्यासाठी कोड आहे O B B O.
ठीक आहे, त्याच्यासाठी पाथ पण आहे S P R O S A P reference I M G. ठीक आहे, financial accounting new, financial accounting global setting new, त्याच्यानंतर ledger, fiscal year and posting period, then posting period, त्याच्यानंतर define variant for open posting period, त्याच्यानंतर एक्झिक्यूट आणि एंट्री. आता हे मी S A P वरती दाखवतो. ठीक आहे, इथे आलो, कमांड बॉक्समध्ये मी टाईप करतोय S P R O, press enter, click on S A P reference I M G, click on S A P reference I M G, then financial accounting new, then financial accounting global setting, then ledgers, त्याच्यानंतर fiscal year and posting period, त्याच्यानंतर खाली पोस्टिंग पिरियड, त्याच्यामध्ये फर्स्ट आहे define variant for open posting period. So first आपल्याला काय क्रिएट करायला बोलतोय, तो व्हेरियंट क्रिएट करायला लावतोय. ठीक आहे, टी कोड बघायचं असेल तर ॲडिशनल इन्फॉर्मेशन, डिस्प्ले की I M G activity, right आहे. ठीक आहे, ओ बी बी ओ, ठीक आहे, ओ डबल बी ओ. ठीक आहे, सो मी इथे एक्झिक्यूट करतो. फर्स्ट इथे क्लॉकवर क्लिक करून एक्झिक्यूट केलं. पाथ मी पाहिजे तो तुम्हाला एकदा पुन्हा सांगतो, S P R O I M G आपण केलं. त्याच्यानंतर फायनान्शियल अकाउंटिंग न्यू वरती आलो, इथे मी मा-, माऊस मूव्ह करतोय. त्याच्यानंतर financial accounting global setting new, ledgers, ledgers नंतर fiscal year and posting period, त्याच्यानंतर पोस्टिंग पिरियड, त्याच्यामध्ये फर्स्ट आपली स्टेप आहे define variant for open posting period. ठीक आहे, पुढे एक्झिक्यूट केलं. एक्झिक्यूट केल्यानंतर new entry, click on new entry, इथे बघा न्यू एंट्री. ठीक आहे, लेफ्ट हँड साईडला वरती न्यू एंट्री, इथे आपला टी कोड, जो आपला कंपनी कोड आहे ना, व्हेरियंट किंवा असे मी जे काय पुढे कोड बनवत जाईल ना, कंपनी कोडशी सिमिलरच ठेवणार आहे, जेणेकरून ते लक्षात राहील. So T A T S आपला कंपनी कोड होता, राईट आहे. मी थोडं कॅप्स लॉकमध्ये टाकतो, T A T S, right आहे. पाहिजे तर एकदा चेक करून घेऊया, आपला कंपनी कोड आहे, आपला प्रिव्हियस व्हिडिओमध्ये आपण बघितला, राईट आहे, टी ए टी एस. ठीक आहे, सो ई आर पी वरती आलो, टी ए टी एस, आणि इथं डिस्क्रिप्शन टाईप करा, पोस्टिंग पिरियड व्हेरियंट, आणि नेहमी डिस्क्रिप्शनमध्ये कंपनी कोड मेन्शन करा, T A T S. Then press enter, press enter, काही पॉपअप नाही दिलेला आहे. ठीक आहे, just click on save, click on save, इथं रिक्वेस्ट टाकू शकता, click okay, data was save, data was save. ठीक आहे, बॅक यायचं आहे, बॅक आलो, बॅक आलो. त्याच्यानंतर सेकंड स्टेप आहे आपली assign variant to company code. हा जो मी आता व्हेरियंट क्रिएट केला तो माझ्या कंपनी कोडला मी असाइन करणार, कारण पुढे जाऊन मी ट्रान्झॅक्शन जे करणार आहे ते कंपनी कोड लेवलवर करणार आहे. मी रिपोर्ट बनवणार जे आहे ते कंपनी कोड लेवलवर करणार आहे. ठीक आहे. सो मला ट्रान्झॅक्शन करताना कोणता पिरियड ओपन आहे, कोणता पिरियड क्लोज हे मला कसं कळेल? हे मला कंपनी कोड लेवलवरच कळणार आहे. ठीक आहे. मी माझ्या कंपनी कोडलाच ते कॉन्फिगरेशन करणार आहे. सो नेक्स्ट स्टेप काय आपली? Assign variant to company code. त्याला टी कोड आहे ओ बी बी पी. ठीक आहे. हे तुम्हाला हायलाइट होत असेल, दिसतंय एवढा O B B P, assign company, assign variant to company code. ठीक आहे. ई आर पी वरती लो पाच सेमच आहे त्याच्यात. ठीक आहे. त्याच्याच खाली आहे सेकंड स्टेप, एक्झिक्यूट केलं. एक्झिक्यूट केल्यानंतर तुमच्यासमोर स्क्रीन ओपन होईल. ठीक आहे. Do you want to display log data, same error आलेला आहे. ठीक आहे. वापस ह्याला नो करायचा आहे. कंट्रोल एन करा, न्यू सेशन ओपन करा किंवा कंट्रोल एन करा किंवा इथे दिसते तुम्हाला new G U I window, ह्याच्यावर क्लिक केलं तरी नवीन सेशन ओपन होईल. ठीक आहे. इथे तुम्हाला टाईप करायचं आहे T code S M twelve. हा मी मागे पण माझ्या फर्स्ट एंटरप्राइज स्ट्रक्चरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आपल्याला, तेव्हा पण हा एरर आलेला. हा जो युजर I D आहे तो रिमूव्ह करायचा आहे, प्रेस एंटर करायचा आहे. जी काय लिस्ट आहे त्याला सिलेक्ट करायचं, ह्याला सिलेक्ट करा इथे पूर्ण, इथे डिलीटवर क्लिक करा, येस करायचं आहे आणि हा जो पॉपअप येतोय ह्याला क्लोज करायचा आहे. पुन्हा अल्ट टॅप करून आपल्या बाजूच्या दुसऱ्या विंडोवरती जावा, पुन्हा एक्झिक्यूट करा. क्लिक ऑन पोझिशन, इथे खाली दिसतं तुम्हाला पोझिशन दाखवत आहे. क्लिक ऑन पोझिशन, पोझिशनवरती आपल्याला आल्यावर काय पॉपअप देतोय, तो आपल्याला कंपनी कोड विचारतोय, बाबा तुमचा कंपनी कोड काय आहे. सो आपला कंपनी कोड आहे T A T S. Okay केलं. ओके केल्यानंतर तो इथे कंपनी कोड आला, टाटा स्टील प्रायव्हेट लिमिटेड आपली कंपनी आहे. त्याच्यानंतर व्हेरियंट विचारतो, व्हेरियंट आपला टी ए टी एसच आपण ठेवलेला आहे. ठीक आहे, क्लिअर झालं आहे. बघा इथे डिस्प्ले पण केलं त्यांनी. जर व्यवस्थित बनवलं असेल तर व्यवस्थित ते शो पण करणार तो सिस्टम. प्रेस एंटर करा, प्रेस एंटर करा, काही एरर दिलेला नाहीये. त्याच्यानंतर क्लिक ऑन सेव्ह. ठीक आहे, क्लिक ऑन सेव्ह. त्याच्यानंतर बाहेर यायचं इथे बॅकवर क्लिक करून. ठीक आहे, त्याच्यानंतर जी थर्ड स्टेप आहे open and close posting period, त्याला टी कोड आहे ओ बी फिफ्टी टू. आतापर्यंत मी काय केलं, व्हेरियंट मी फक्त क्रिएट केला, त्याच्यानंतर माझ्या पोस्टिंग पिरियडचा मी व्हेरियंट क्रिएट केला आणि मी असाइन केला माझ्या कंपनी कोडला. बट मी जो व्हेरियंट क्रिएट केला त्या व्हेरियंटमध्ये मी माझे जे पिरियड आहेत ते डिफाईन नाही केले. सो आता मला पिरियड डिफाईन करायचे. सो त्याच्यामध्ये अकाउंटिंग टाईप असतात. पहिले अकाउंटिंग टाईप समजून घेऊया. हे आहे अकाउंट टाईप. ठीक आहे, इथे बघा open and close posting period. इथे मी तुम्हाला सिस्टम वाईज दाखवलेला आहे थोडा. म्हणजे आता इथे प्लस जो आहे ना तो ऑल अकाउंट टाईप आहे. ठीक आहे, प्लस म्हणजे जो स्टँडर्ड आहे, हे सगळे स्टँडर्ड SAP ने प्रोव्हाइड केलेले आहेत आपल्याला. सो याला ना कसं लक्षात ठेवायला कसं राहणार, आता A D K M S असं लक्षात नाही राहणार. सो याला डी मास्क करून तुम्ही लक्षात ठेवू शकता. D mask, D for customer, D for customer, ठीक आहे, M for material, D mask, आणि A for asset, A for asset, आणि S for G L account. G L account म्हणजे जे नॉर्मल, पुढे डॉक्युमेंट टाईप पण येणार. सो अकाउंट टाईप आणि डॉक्युमेंट टाईप हे दोन्ही मिळून आपण पुढे बघणार आहोत टॉपिक वाईज. ठीक आहे, so account type D mask म्हणून लक्षात ठेवा, तुम्हाला इझी जाईल. ठीक आहे, के फॉर वेंडर. आता मी लाईनी दाखवतो. ए फॉर असेट आहे, डी फॉर कस्ट कस्टमर आहे, के फॉर वेंडर आहे, एम फॉर मटेरियल आहे आणि S for G L account आहे. ठीक आहे, सो याच्यामध्ये प्रत्येक एंट्री आता मी माझ्या कंपनी कोडला असाइन केलं तर मी ट्रान्झॅक्शन करणार ना. समजा मी असेट एंट्री करेल असेल, कस्टमर इनव्हॉइस बनवत असेल, वेंडर इनव्हॉइस बनवत असेल, मटेरियलशी रिलेटेड बनवत असेल किंवा नॉर्मल जनरल एंट्री करत असेल. सो यांना इथे पिरियड बघा, from period to period. From period म्हणजे फर्स्ट टू ट्वेल्व. आता मी इथे बारा महिने ओपन केलेलं आहे, म्हणजे पूर्ण माझं जे फिस्कल इयरमध्ये मी असाइन केलेलं आहे त्याच्यामध्ये एप्रिल टू मार्चमध्ये मी कोणत्याही डेटची ट्रान्झॅक्शन करू शकतो. समजलं? जर मी इथे वन केलं आणि मी इथे पण वन केलं, सो मला कोणता महिना ॲक्सेस असेल एंट्री पास करायला, म्हणजे माझा पहिला महिना जो एप्रिलचा महिना आहे, एप्रिल मा एप्रिल मे जून जुलै, आपले आपण असंच घेतोय ना एप्रिल टू मार्च, बरोबर आहे. सो माझा फर्स्ट एप्रिल मंथच मला ओपन आहे. इथे दिसतं वन is to one मी केलेला आहे, बरोबर आहे. समजा इथे वन is to me to केलं, ठीक आहे. सो एप्रिल आणि मेलाच मला फक्त ट्रान्झॅक्शन करायला परमिशन आहे. रिअल टाईममध्ये वन वन मंथ बेसिसवरतीच करतात इथे, असं पूर्ण इयरली ट्वेल्व मंथ्स असं देत नाही ते लोक, कारण त्या लोकांना मंथली रिपोर्ट ते लोक जनरेट करतात, त्याच्यासाठी म्हणजे तेवढा मंथचा तो डेटा रिकवर झाला करून. ठीक आहे. सो इथे वन टू ट्वेल्व टाकलेला आहे. ठीक आहे. आणि हे झेड झेड म्हणजे इथे नंबर रेंज असते SAP मध्ये, प्रत्येक गोष्टीला एक नंबर रेंज आहे. ठीक आहे. सो इथे अल्फा न्यूमेरिकल तुम्ही काही टाकू शकता, बाय डिफॉल्ट नंबर द्यायचा आहे. आता हे सगळं आपण ना ई आर पी वरती बघूया करून. ठीक आहे. इथे बघा ओपन सेम पाथ सेमच आहे. ठीक आहे. आपण जो मगाशी केला S P R O, S A P reference, I M G, financial accounting new, financial accounting global setting new, then ledgers, ledgers नंतर fiscal year and posting period, त्याच्यानंतर पोस्टिंग पिरियड. ठीक आहे. सो त्याच्यामध्ये थर्ड स्टेप आहे आपली open and close posting period. त्याला टी कोड आहे इथे ओ बी फिफ्टी टू. ठीक आहे. मी इथे एक्झिक्यूट करतो.
एक्झिक्यूट केल्यानंतर तो मला व्हेरियंट विचारतो, जो आता आपण व्हेरियंट क्रिएट केला ना, आपला सेम कंपनी कोडशीच रिलेटेड ठेवलेला T A T S. So इथे पोस्टिंग पिरियड व्हेरियंट टाकायचा आपला, ओके करायचा आहे. आणि इथे click on new entries, new सगळं डिफाईन करायचं ना, so click on new entries. हे बघा इथे दिलेलं आहे हे बघा अकाउंट टाईप, इथे सर्च हे अकाउंट टाईप आहे, त्याला हेडिंग आहे आणि इथे सर्चचं ऑप्शन आहे, ते सर्च केल्यावर तुम्हाला सगळे अकाउंट टाईप दिसणार. ठीक आहे, इथे बघा दाखवलेलं plus for valid for all account type आहे, असेट आहे, त्याच्यानंतर customer, vendor, master, G L account, हे खालचं आपल्याशी काय रिलेटेड नाही. ठीक आहे, सो आता फर्स्ट आपण प्लस घेतोय जो आपण मगाशी बघितला, त्याला पण करूया. Posting period one, year two thousand twenty five, त्याच्यानंतर twelve, again year two thousand twenty five, त्याच्यानंतर थर्टीन, जे आपले फोर स्पेशल पिरियड आहेत ना ते पण मेन्शन करायचे आहेत, बरोबर आहे. ट्वेल्व नंतर थर्टीन, फोर्टीन, फिफ्टीन, सिक्स्टीन, सोळापर्यंत होणार ना. So two thousand twenty five, next is sixteen, again tap करून टू थाउजंड ट्वेंटी फाय, बरोबर आहे. त्याच्यानंतर ए नंतर वापस आता मी सगळे असाइन करतोय. तुम्हाला जसं टॉपिक पाहिजे असेल तसं तुम्ही असाइन करू शकता, वन टाइम एक पण करू शकता. समजा तुम्हाला वेंडरशी रिलेटेड करायचं तर फक्त वेंडरला असाइन करा, वेंडरसाठी के आहे, ठीक आहे. असेटचं करायचं असेल तर असेटसाठी करा. सो आपण डी मास्क घेऊया. इथे मी झेड झेड टाईप करतोय, one two three four five six seven eight nine ten, sorry इथे वन टू, हां ठीक आहे. त्याच्यानंतर इथे वन, सेम सगळं इथे पुन्हा ॲड करायचं आहे. तुम्ही पाहिजे ते इथे नोट डाऊन करा, जसं जसं मी करत चाललो तसं बुकवरती. डी मास्क म्हणून जर तुम्ही लक्षात ठेवलं ना तुम्हाला इझी जाईल.
ही सगळ्या कॉन्फिगरेशन कुठे कुठे ॲड होणार ना ट्रान्झॅक्शन करताना, मी तुम्हाला सगळं ट्रान्झॅक्शन करताना सगळं दाखवणार आहे. आपण कसलं कॉन्फिगरेशन कशासाठी केलेलं ते सगळं करून स्टार्टपासून शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघाल तर तुम्हाला पूर्ण कॉन्सेप्ट क्लिअर होईल व्यवस्थित. लक्ष देऊन ऐका, लक्ष देऊन बघा प्रत्येक स्टेप. मी प्रेस एंटर केलं. ठीक आहे, हे बघा घेतलं. फॉर एक्झाम्पल जर इथे वन, मी मगाशी पण तुम्हाला बोललो, जर समजा इथे आता एप्रिल टू मार्च घेणार, बरोबर. जर मी इथे वन केलं सो मला झिरो वन केलं झिरो, मला एकच महिन्याचा तुम्हाला ॲक्सेस भेटणार, म्हणजे एप्रिल महिन्यातच मी ट्रान्झॅक्शन करू शकतो. मी एप्रिल मे पुढच्या एप्रिल मार्च मे या पुढच्या मंथचे मी ट्रान्झॅक्शन करू देणार, मला सिस्टम ॲक्सेसच घेत देणार ना त्याचा. ठीक आहे, सो इथून तुम्ही open and close posting period करू शकता. सो प्रेस एंटर, आपलं हे कॉन्फिगरेशन डन झालेलं आहे. ठीक आहे, सो ह्याला बोलतात डी मास्क. ठीक आहे, लक्षात ठेवायसाठी डी मास्क, बट हे आहेत अकाउंट टाईप. ठीक आहे, डी फॉर कस्टमर आहे, एम फॉर मटेरियल आहे, ए फॉर असेट आहे, S for G L account आहे, K for vendor invoice vendor आहे. ठीक आहे, मी याला सेव्ह करतोय, बघा कोणताही एरर देणार नाही मला आता तो. ठीक आहे, डेटा वॉज सेव्ह. तुमचं कॉन्फिगरेशन बरोबर असेल ना तुम्हाला कुठे एरर नाही. ठीक आहे ना, ट्रान्झॅक्शन करताना येणार आहे ना रिपोर्ट चेक करताना. याला बॅक सिम्पली बॅक करत या. ठीक आहे, सो पोस्टिंग पिरियडचा टॉपिक आता इथे आपला कंप्लीट होत आहे. ठीक आहे, क्लिअर आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं आपण काय काय बघितलं याच्यामध्ये पोस्टिंग पिरियडमध्ये. ठीक आहे, पोस्टिंग पिरियडमध्ये फर्स्ट आपण काय केलं, posting period variant first create केला. ठीक आहे, posting period variant first create केला, ओ बी बी ओ करून टी कोड आहे त्याचा. त्याच्यानंतर जो पोस्टिंग पिरियड व्हेरियंट मी बनवला तो मी माझ्या कंपनी कोडला असाइन केला, बरोबर आहे. त्याच्यानंतर त्याचा टी कोड आहे O double B P, O B B P. ठीक आहे, तुम्ही लक्षात ठेवायला तुमच्यावरती कसं ठेवायचं. त्याच्यानंतर मी मेन कॉन्फिगरेशन केलं इथे open and close posting period, म्हणजे कोणत्या मंथमध्ये मी ट्रान्झॅक्शन करू शकतो आणि कोणत्या मंथमध्ये मी नाही करू शकत. सो मी ते कॉन्फिगरेशन या पोर्शनमध्ये मी असाइन केलेलं आहे, बरोबर आहे. ठीक आहे, क्लिअर आहे. म्हणजे एंड युजरला मी परमिशन दिले की बाबा तू बारा महिने ट्रान्झॅक्शन करू शकतो. मग बॅक डेटेड असेल तर बॅक डेटेड पण करू शकतो, किंवा प्रिव्हियस असेल, प्रिव्हियस डेटची असेल, प्रेझेंट डेटची असेल तर सगळं ॲक्सेस त्याला दिलेला आहे आपण. ठीक आहे, क्लिअर झालं इथपर्यंत. I hope so तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल. ठीक आहे मित्रांनो, बघा तुम्हाला जर आवडत असेल, ठीक आहे, हा व्हिडिओ तर प्लीज तुम्ही तुमच्या मित्रांना पण रेफर करा, ज्यांना थोडंफार यातलं नॉलेज भेटेल, जे बिगनर आहेत, ठीक आहे, जे प्रोफेशनल आहे, हे सगळ्या गोष्टी त्यांना खूप कामी येतील.
ठीक आहे, ज्यांना शिकायची इच्छा आहे, S A P मध्ये करिअर करण्याची इच्छा आहे, तर त्यांना बोला हा व्हिडिओ तुम्ही रेफर करा. स्किल्स थोडे त्यांचे ॲड होतील, त्यांना काय ॲक्च्युली S A P आहे, काय करायला पाहिजे त्याच्यामध्ये. मी अजून त्याच्यामध्ये डिफरंट डिफरंट मॉडेल्स पण घेऊन येणार आहे. ठीक आहे, सो I hope so तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. प्लीज जर तुम्हाला अजून काही गोष्टी नवीन बघायच्या असेल तर प्लीज कमेंट सेक्शनमध्ये ॲड करा. ठीक आहे, thank you so much guys, धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.